आणि आता बातमी आहे ती राजकीय रामायणाची. अयोध्येतील रामलल्ला प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं काँग्रेस आता सनातन धर्मासाठी आक्रमक झाली आहे. शंकराचार्यांच्या व्यवस्थेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विश्व हिंदू परिषद आव्हान देत असल्याचा आरोप हा काँग्रेस नेते दिग्विजय सिंग यांनी केला. अयोध्येतील राम मंदिराच्या व्यवस्थेसाठी सग वेगळ्या ट्रस्टची मागणी सुद्धा करण्यात आली आणि या सगळ्यावरनं देशात चांगलाच राजकीय आखाडा निर्माण झाला. अयोध्येतील रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आता अवघे काही दिवस उरलेत. अयोध्येतील या सोहळ्याचे निमंत्रण राजकीय नेते आणि सेलिब्रिटी तसंच मान्यवरांना देण्यात येत आहेत. दुसरीकडे घरोघरी गावोगावी राम मंदिराच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. यातच काँग्रेससह इंडिया आघाडीतील अनेक घटक पक्षांनी निमंत्रणानंतर सुद्धा या सोहळ्याला उपस्थित राहणार नसल्याचं स्पष्ट केलंय. राम मंदिराचं काम अर्धवट असल्यानं प्राणप्रतिष्ठेला चारही पीठांचे शंकराचार्य येत नसल्याचं कारण सुद्धा यासाठी काँग्रेसकडनं देण्यात येत आहे. यातच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांनी शंकराचार्यांना संघ आणि विश्व हिंदू परिषद आव्हान देत असल्याचा मुद्दा उपस्थित केला. चार पीठांचे शंकराचार्य सनातन धर्माला दिशा देतात. आता एकोणीसशे पंचवीस साली स्थापन झालेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांची एक शाखा विश्व हिंदू परिषद शंकराचार्यांना आव्हान देते. राजकीय आणि आर्थिक फायद्यासाठी धर्म विकला जातोय. रामलल्लाच्या मंदिरासाठी आपण सर्वांनी मिळून योगदान दिलंय, त्यावर आता विश्व हिंदू परिषद आपला अधिकार प्रस्थापित करू इच्छिते. शंकराचार्य पीठ आणि रामानंदी संप्रदाय पीठ यांच्या चंपतराय नावाचा एक प्रचारक फूट पाडतोय. अयोध्या आणि रामलल्लाच्या मंदिराला राजकारणाचं केंद्र होऊ देऊ नका, ते सर्व हिंदूंच्या श्रद्धेचं केंद्र करा. पंतप्रधानांना हात जोडून विनंती करतो की सध्याचा ट्रस्ट विसर्जित करून संपूर्ण व्यवस्था रामालय ट्रस्टकडे सोपवावी. अयोध्येतील रामलल्लाच्या पूजेचे अधिकार निर्मोही आखाड्याकडे द्या, अन्यथा इतिहास तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
मंदिर में जाने के लिए किसी को पूछना पड़ता है क्या? ये प्रोग्राम क्योंकि आर एस एस और बी जे पी का प्रोग्राम बन गया है, तो आप बता दीजिए कि उसमें कांग्रेस वाले कैसे जाते हैं? मतलब कांग्रेस का मतलब कांग्रेस प्रेसिडेंट सोनिया गांधी जी, नेता प्रतिपक्ष लोकसभा अधीर रंजन चौधरी जी, वो कैसे जाते? प्रोग्राम तो आर एस एस बी जे पी का है। ये जो अहम घमंड के आधार पर सरकार चल रही है एन डी ए की, प्रधानमंत्री मोदी जी और अमित शाह जी जिस रास्ते पे देश को ले जाना चाहते हैं वो उचित रास्ता नहीं है। लोकतंत्र इसलिए हम कहते हैं खतरे में है।
भाजपनं काँग्रेसच्या या टीकेचा जोरदार समाचार घेतलाय.
जो मंदिर संस्थान है, ट्रस्ट है, उसने सोनिया गांधी को भी निमंत्रण भेजा था या भेजा है, खड़गे जी को भी भेजा है, लेकिन ये नहीं जा रहे हैं क्योंकि ये हिंदू विरोधी रहे हैं, आज से नहीं बरसों से।
आप अगर रामलाला का आपने अपोज किया, एक इकोसिस्टम खड़ा किया पूरा देश में कि राम मंदिर ना बने, फिर भी आपको मंदिर में बुलाया गया प्राण प्रतिष्ठा में. और उल्टा आपको याद होगा, जवाहरलाल नेहरू से लेकर राहुल गांधी तक सब जाके अफगानिस्तान में बाबर टॉम्ब का दर्शन करके भी आया है. तो उन लोग का बाबर से प्यार है, राम से कोई आस्था नहीं है, तो बुलाना ही गलत था.
या वादाचे पडसाद महाराष्ट्रातही उमटले. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शंकराचार्यांच्या योगदानावरच प्रश्न उपस्थित केले होते, पण त्यानंतर झालेल्या टीकेनंतर त्यांनी या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलंय.
शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं. राम मंदिर होत आहे एवढ्या वर्षानंतर त्याचं कौतुक नाही. हे आतापर्यंत कोणी करू शकलो नाही, विषय घेतला नाही. मोदी साहेबांनी घेतला विषय, बीजेपीने घेतला आणि मंदिर होत आहे. या मंदिराला शंकराचार्यांनी होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात त्या त्याच्यावर टीका करावी. म्हणजे त्यांच्या शंकराचार्यांनी चार्य आमच्या बीजेपीला मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत.
आज हे सूक्ष्म आणि लघु बोलले, शंकराचार्यांचं हिंदुत्वामध्ये योगदान काय? लाज नाही वाटत? एक तर स्वतःचे फोटो छापताय, मोदी सरकारची गॅरंटी, शंकराचार्यांच्या बद्दल वेगळा एक आदर मान तुम्हाला राखायचा नका, हा भाग वेगळा असला तरी शंकराचार्यांचं हिंदुत्वामध्ये योगदान काय? आम्ही कुठे काय बोललो तर फटकन अपमान अपमान बोंबलताय. मग आज माझं जाहीर करणं आव्हान आहे की राम मंदिराच्या लोकार्पणाच्या आधी भाजपाने हिंदूंची माफी मागावी.
मोदी आतापर्यंत या देशात राम मंदिर कोणीही बनवलं नाही स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षात. पण हे काम कोण करतात? आमचे मोदी साहेब करतायत. पूर्ण करायला आणलाय शंकराचार्यांनी, त्यांना आशीर्वाद द्यावे, कौतुक करावं, हा हे माझं वाक्य आहे. लगेच काय मोर्चा करणार, कारण मोर्चा कोण? मी तर आयुष्यात तुमची आंदोलन पाहिजे. कोण राहिलं तर शिवसेने शिवशिवमध्ये मला काय फरक पडत नाही असं आहे.
राणेंच्या स्पष्टीकरणानंतर सुद्धा बावीस जानेवारीपर्यंत भाजपनं माफी मागावी या मागणीवर विरोधक ठाम दिसतायत.
भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत, त्यांनी शंकराचार्यांचा अपमान केला. ते असं म्हणतात, शंकराचार्यांना काय कळतं असं सांगणं हा फक्त शंकराचार्यांचा अपमान नसून समस्त हिंदूंच्या भावना दुखावणारा हे वक्तव्य आहे आणि त्याबद्दल भारतीय जनता पक्षानं बावीस जानेवारीच्या आधी हिंदूंची माफी मागावी ही समस्त हिंदूंची भूमिका आहे.
तर रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी मंदिराच्या भागाचं काम पूर्ण झाल्याचं राम मंदिर ट्रस्टच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय. चारपैकी दोन शंकराचार्यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं स्वागतही केल्याचं विश्व हिंदू परिषदेने म्हटलंय. शंकराचार्य येत नसतील तर ती त्यांची इच्छा असेल असं रामजन्मभूमीचे मुख्य महंत सत्येंद्र दास यांनी सांगितलंय.
मंदिर की व्यवस्था जो होती है वो अपने आप में बन गई है. अब उनको इस विषय में कोई ज्ञान नहीं दिया, बताया नहीं कि नहीं आ, एक भाग बन गया है, उसमें कोई अधूरा नहीं है और दूसरे भाग में रामलला तो पधार पधराएंगे नहीं. तो ऐसी स्थिति में उनके जो विचार हैं वो अपने विचार हैं, शंकराचार्य हैं, उनकी दृष्टि में ये अधूरा है तो अधूरा मान करके वो नहीं आए.
रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा दिवसेंदिवस अधिकाधिक राजकीय होताना दिसतोय. भाजप हिंदुत्ववादी संघटनांच्या मदतीनं या निमित्तानं घराघरात पोहोचताना पाहायला मिळते. तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच भाजपला घेरण्याची काँग्रेसची रणनीती समोर येते. शंकराचार्यांच्या विरोधाचा मुद्दा उपस्थित करत भाजपचं हिंदुत्व कसं अस्सल नाही हे दाखवण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून होतोय. Bureau report, Pudhari news, Mumbai.